नमस्कार मित्रांनो, आज आम्ही वोटिंगला चाललेलो आहे. वोटिंग करणं हे एक नागरिकांची प्रत्येकाची जबाबदारी. वोटिंग हे केलंच पाहिजे. वोटिंग केल्यानंतर अठरा वर्षानंतर एक तर वोटिंग येते, त्यावेळेस आपलं सरासरी आता वय झाले पासष्ट सत्तर वय, त्या वयापर्यंत सरासरी कळणे इतकी समजणे इतकी भूमिका असती. म्हणजे मोजून हे पाच वर्षांनी एक तर इलेक्शन येतं, बाकीचे कसं जिल्हा परिषद हे येतं सगळं, पण मुख्यमंत्री ठरवण्याची भूमिका किंवा पंतप्रधान भूमिका ठरवण्याचं ही पाच पाच वर्षाला असते. त्यामुळं तुम्ही मोजून नऊ ते दहा वेळा तुम्हाला संधी येते. त्याच्यात पण आपण कोणत्या नेत्याला निवडून दिलं पाहिजे, आपल्याला आपल्या देशाची समाजाची सेवा त्यांनी केली पाहिजे. अं, ती हे
मतदानाच्या म्हणजे मतदानाच्या आधी जे नम्रपणा असतो सगळ्यांच्यात ते नंतर पण राहतोय का नाही हे पण पाहिलं पाहिजे ना.
हम्म. जागरूक नेता असावा, सगळं समजण्याची आपली भूमिका, आपल्यापर्यंत निधी आणण्याची, समाजाची सेवा, सगळं कसं होतं नेमकं प्रॉब्लेम असा होतो, हे नेत्याने अमकं नाही केलं, त्यांनी तसं नाही केलं, हा आपला प्रॉब्लेम आहे.
जागरूक मत.
आपण सगळ्या नेत्यांवर आणि देशावरती सगळ्यांनी सोडून नाही दिलं, आपलं कर्तव्य पण आपलं बी काम केलं पाहिजे. पण आजचा दिवस हा आहे की तुम्ही मतदान करा, त्यांनी आपलं भवितव्य घडण्याची भूमिका आहे.
हम्म.
म्हणून आम्ही आवर्जून आम्ही दोघं पण वोटिंगला चाललेलो आहे टाकळी लोणारला.
नक्की मतदान करा तुम्ही पण.
आणि मतदान केल्यानंतर आपला जो दैनंदिन जीवनातल्या वस्तू येतात यांचा दर ठरवणारे, आपल्याला वाहतूक ठरवणारे, बसच्या सुविधा देणारे, हे सगळ्या सुविधा देणारे हेच नेते असतात, हेच राजकारणी असतात. त्यामुळे तुम्ही आवर्जून आपलं विचारपूर्वक असं मतदान करा आणि यांना सत्तेत असं निवडून द्या. तर काजल पण स्वतःचा पहिल्यांदाच हक्क बजावती, नितीनच एकटा बोलतोय असं नको वाटायला, म्हणून तिच्या पुढंच कॅमेरा धरतो मी आणि बोला तुम्ही मॅडम तुम्ही.
मी पण मतदान करायला चालले, चांगला नेता निवडून यावा म्हणून चालले मी. आणि
मग आता
असं नको व्हायला की मला खंत वाटन की मी गेले नाही मतदान करायला, जायला पाहिजे होतं.
एक नागरिक, समजदार नागरिक आहे म्हणून ते चाललेली आणि मी पण चाललेलो आहे. तर भूमिका मांडायची आपण कसं तिढा निर्माण, हे हे नेते तुम्ही भविष्यात बी बघा एकाच मंचावरती कधी कधी असतात. हा ने राजकारणी ज्यावेळेस इलेक्शन करतात त्यावेळेस त्यांना जसं पक्षाचं तिकीट असतं तसं भेटतात, ते उभा राहतात, आपण त्यांना निवडून पण देतो, सत्तेत पण आणून देतो. पण विचारपूर्वक जागरे जागरूक नेता ठेवा तुम्हाला, जे तुम्हाला तुमच्या मतदारसंघात तरी तुमची बाजू ठामपणे भूमिका मांडणारा, व्यवस्थित पाहणी करणारा, त्याच्या नजरेखाली त्यांना जे आपल्या गरजा आहेत त्या मिळवून देणारा, निधी आणणारा, ह्या सगळा नेता तुम्ही मग भले तो कोणत्याही पक्षाचा असू द्या.
व्यवस्थित पाणी वगैरे सगळ्यांना शेतकऱ्यांना.
तो निधी निधी तुमच्यापर्यंत आला पाहिजे आणि तुम्हाला ते मिळवून दिलं पाहिजे, म्हणून त्यांना तुम्ही वोटिंग करा. आणि पहिला हक्क की असे खंत नको वाटायला की यायला मी वोटिंगच करू शकलो नाही, यात माझा थोडा तरी थोडा तरी हातभार आहे, ही जरी मनात भावना आली ना आपण.
लोकांना असं पण वाटतं काय होणार आहे मतदान करून,
हा, ओव्हरऑल कन्क्लुजन काय आहे माहिती आहे का मतदान करण्याचं, की मी निवडून दिलाय असं ठामपणे भूमिका अशी वाटली पाहिजे.
काय होणार?
हा, तुम्ही मतदान करणारा तुमचा नेता भक्कम असावा. चला तर आम्ही वोटिंग केल्यानंतर तिथले रिॲक्शन पण थोडं घेतो आणि ते मार्क असतं एक बोटावरती की हे मी वोटिंग केलेलं आहे, त्यासाठी तुम्हाला लागणारे कागदपत्र सपोज
आधार कार्ड.
आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे किंवा वोटिंग कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे. मी स्लोली गाडी चालवली, आम्ही एकदम वीसचं दहाचं स्पीड आहे, नाही तर सीट बेल्ट पण लावलेला आहे, नाही तर मलाच कमेंट यायच्या तुला शान आहे का, असं नाही, मी सगळंच तयारीतच चाललेलं आहे. एकदम गाडी स्लो आहे, एकदम रस्ता एकदम असं मोकळा आहे, म्हणून मी मोबाईल धरला आहे. आणि thank you, तुम्ही जरूर वोटिंगला जा.